मोर्चा संदर्भात मनसे शिवसेनेकडून जबाबदारीचं वाटप. मनसेकडून नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडेंवर जबाबदारी, तर ठाकरे गटाकडून संजय राऊत आणि वरुण सरदेसाईंचं नाव समोर. ठाकरे बंधूंच्या मोर्चाची मनसेकडून जय्यत तयारी. संदीप देशपांडेंकडून लोकलमध्ये जाऊन पत्रकांचं वाटप, तर मोर्चामध्ये सहभागी होण्याचं केलं आवाहन. रोहिणी खडसेंकडून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोंना गाजराचा हार, खोटी आश्वासनं दिल्याचा खडसेंचा आरोप. महाराष्ट्र भाजपला लवकरच मिळणार नवा प्रदेशाध्यक्ष. प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती होणार. रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष पदासाठी 30 जूनला भरणार अर्ज. पुण्यामध्ये शिवसेना राष्ट्रवादीतील वाद भडकला. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आणि शिवसेनेचे गटविभाग प्रमुख भिडले. मोहल्ला कमिटी बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक. आश्रमात महिला कीर्तनकाराची दगडानं ठेचून हत्या. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमधला धक्कादायक प्रकार. संगीताताई महाराज यांची हत्या झाल्यानं खळबळ. संत तुकोबांच्या पालखीतलं अश्वाचं पहिलं रिंगण इंदापूरच्या बेलवाडीमध्ये मोठ्या उत्साहात पार. रिंगण पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी.